माननीय Eknath शिंदेजी, आपण शिवसेना हा पक्ष फोडून राज्यामध्ये मुख्यमंत्री झालात आणि त्याच वेळेस तुमच्या तोंडावर चांगलंच स्मितहास्य होतं, परंतु आता निकाल लागल्यानंतर विधानसभेचा तुमच्या तोंडावरचे हसू पळून गेल्याचं दिसत आहे. Eknath शिंदेजी, आपण भाषणात म्हणायचा Devendra Fadnavis आणि मी जय सारखे मित्र आहोत आणि ही दोस्ती तुटायची नाही असं तुम्ही म्हणायची, परंतु निकाल लागल्यानंतर तुमच्या दोघांची भेट दिल्लीमध्ये झाली. त्यानंतर तुम्ही शिंदे साहेब आजारी पडलात आणि सातारा जिल्ह्यातील दरे या गावी गेलात. नंतर तुम्ही ठाणे शहरातील तुमच्या घरी गेलात. नंतरच्या काळामध्ये तुम्ही वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी गेलात, परंतु या सहा दिवसामध्ये तुमचे मित्र Devendra Fadnavis हे तुम्हाला आजारी असताना साधे भेटायला सुद्धा आले नाहीत, परंतु सत्ता स्थापनेसाठी वर्षा या निवासस्थानी तुमची त्यांनी भेट घेतली, हे राज्यातील जनतेने पाहिलेलं आहे. मग Eknath शिंदेजी, खरंच तुमची आणि Devendra Fadnavis यांची दोस्ती जयवीरूसारखी आहे का? आणि असेल तर तुमच्यामध्ये जय कोण आहे हे जनतेला जरा सांगा, असं आव्हान रिपब्लिकन पार्टी आपल्या खरात पक्ष आपणास करत आहे.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.